हिंदी सक्तीचा जी आर रद्द केला नसता तर मोर्चामध्ये भाजप, शिंदे आणि अजित पवार गटातले नेतेही सहभागी होणार होते असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. मातृभाषेचं प्रेम हे पक्षापलीकडे असायला हवं होतं असं असायला हवं असंही ते म्हणाले. मराठी द्रोहींचा फणा आम्ही दाबला, दोन मराठी माणसं एकत्र येऊ नये म्हणून जी आर रद्द केला असं वक्तव्य त्यांनी केलंय. ही कमळी नेमक्या कुठल्या भाषेतनं शिकली असा प्रश्नही त्यांनी विचारलाय. मार्क पडले शंभर, कमळी आमची एक नंबर, उद्धव ठाकरेंनी असा टोला लगावलाय.
काल संपूर्ण महाराष्ट्राच्या गावागावात आणि कानाकोपऱ्यात जय महाराष्ट्राचा नारा परत एकदा बुलंद झाला. ज्या ज्या राजकीय पक्षांनी, ज्या ज्या मराठी भाषिकांनी आपापले पक्षभेद विसरून सहभाग घेतला त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देत आहे. तर मराठी माणसाची एकजूट ही आता झालेली आहेच, पण त्यांनी रद्द केला नसता तर पाच तारखेच्या मोर्चात भाजपामधले, एसएनसी गटातले, अजित पवार गटातले अनेक मराठी प्रेमी हे सहभागी होणार होते आणि होणारही आहेत. त्यांना सुद्धा मी खास धन्यवाद देतोय की मातृभाषेचं प्रेम हे पक्षाच्या पलीकडे असलं पाहिजे. मला आता उत्सुकता आहे, कारण आज सगळ्यांच्या घरी पेपर आलेत, आलेत ना, या मराठी पेपर आलेत ना. मला उत्सुकता आहे की ही कमळी कोणत्या भाषेच्या शाळेतनं शिकली, कारण मार्क मिळाले शंभर पैकी शंभर, कमळी आमची एक नंबर. आता ही कमळी नेमकी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली, त्या कमळीवरती कोणत्या भाषेची सक्ती होती का, तिने शंभर मार्क कसे मिळवले, का त्या शंभर मार्कात सुद्धा ईव्हीएम तिने वापरलं होतं का, तर ती मला उत्सुकता आहे. त्याच्यामुळे कमळी आमची एक नंबर म्हणणारे कोण आहेत त्यांना मला आता बघायचं आहे. पाच तारखेला विजय मेळावा म्हणा किंवा विजय मोर्चा हा येत्या एक दोन दिवसामध्ये नेमकं काय आणि कुठे हे जाहीर होईल, त्याही बाबतीत आम्ही सगळ्यांशी बोलतो आहोत. या निमित्ताने सगळ्यांना मला सांगायचे की आपण जरा विखुरले आहोत असं वाटल्यानंतर मराठी द्रोही हे पुन्हा एकदा डोकं वर काढतात आणि हे डोकं काल आपण चेपलेलं आहे, चिरडून टाकले, हे पुन्हा यांचा फणावरती येऊ नये असं वाटत असेल तर परत संकट येण्याची वाट बघत बसण्यापेक्षा ही एकजूट ही आपण कायम ठेवली पाहिजे आणि या एकजुटीचं दर्शन हे येत्या पाच तारखेला आम्ही घडवल्याशिवाय राहणार नाही. पाच तारखेला विजयोत्सव हा साजरा करणारच आम्ही सगळ्यांशी बोलतो आहोत. ज्याप्रमाणे आंदोलनात सगळे पक्षभेद विसरून आमच्यासह एकत्र उतरले होते, तीच एकजूट आपल्याला विजयोत्सवामध्ये दाखवण्याची आवश्यकता आहे की जेणेकरून या सरकारचा एक कुटील डाव होता की पहिलं अम-, मराठी अमराठी करायचं, मराठी भाषिकांमध्ये फूट पाडायची. आता मराठी भाषिकांमध्ये फूट पडत नाही, मराठी अमराठीवाद होत नाही हे बघितल्यानंतर मराठी माणूस एक येऊ नये म्हणून आता हा जी आर त्यांना रद्द करावा लागलेला आहे.